हो हो हो, इंडियन स्पेक्टेकल्ड cobra डेंजरच आहे बघा.
खूप मोठा आहे. काही सावकाश हा.
वीट पाहिजे का?
ते कोपऱ्यामध्ये आहे.
त्या विटीचा का? नाही दादा, ते विटाला काढावं लागतील का?
सावकाश.
इथं गेला ना दादा, तुम्ही बघितला घुसताना?
हा, ते दोन जण होते ना, त्यांनीच पाहिला, ते मला सांगायला आले.
हा,
मी आतमध्ये गेलो होतो, घरात होतो मी, तर ते म्हटले आतमध्ये गेलाय तिथे.
तिथं तो फरशीचा तुकडा आहे ना, तिथून तसा गेलेला आहे.
आता
तो बाहेरून येताना बघितला ना तुम्ही?
हो.
हा,
हा, इथून गेला तो असं.
हॅलो.
मोठा आहे,
हो, चांगला मोठा आहे सर.
परवा
मोठा आहे.
हॅलो.
तिथं होते ते दोन टाकीवर अशा करत होता, मग इथं गेला
हा, ओके.
हां.
ते, इथून असे आले.
नागच आहे ना?
हा, फणी होता, मी पण पाहिला त्या
हो, असं पिवळं. नाही, इथून अर्धा गेला तिथे पुढे.
ओके,
सर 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 गेला.
म्हणून त्याला लावला. मी फॉरेस्टलाच होतो, मी पुन्हा संभाजी समोर फॉरेस्ट डिपार्टमेंटला.
हां.
तर मी ते दोघं लावला तर ते दोघं आउट ऑफ स्टेशन होते. तोपर्यंत मग इथं या झाडीत शिरले ते दोन, त्यातला एक आत्ता आला असेल बाहेर.
अजून एक सापडला.
हा, एक असा गेलेला त्या. मी ते रेंज फॉरेस्टरला लावला तर ते बाय तो त्यांनी त्याला नंबर दिला मला. मग ते नव्हते इथं, आउट ऑफ स्टेशन होते.
हा बघा हो सर, इथूनच बघा केवढी जाडी आहे त्याची.
मोठा आहे.
मोठा आहे, मोठा.
हो, मोठा आहे, मला माहिती आहे.
हे बघा. तर हे बघा, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, बऱ्याचदा बांधकाम हे जास्त करून उन्हाळ्यामध्ये होत असतात मित्रांनो.
हा,
आणि बांधकाम म्हटलं की विटा येणार, सिमेंटच्या गोण्या आणि थंडावा जास्त करून, कारण आपण कंटिन्यू बांधकामाला पाणी देतो. आणि उन्हाळ्यामध्ये नागजातीचे साप जे पण बाहेर निघतात त्यांना खूप चांगली जागा असते लपण्यासाठी, ते म्हणजे ह्या विटा. विटांमध्ये थंडाई खूप असते आणि अडचणी असल्यामुळं असे लपून बसतात. बघा केवढ्याशा जागेमध्ये गुंडाळी मारून बसलाय. साईज खूप मोठी आहे ही, पण गुंडाळी मारल्यामुळं तो एवढा दिसतोय.
हे कुठे गेले? पशिका कुठे गेले?
बघा आता पूर्ण गव्हासारखे दाणे आहेत त्याच्या अंगावर, त्यामुळे हिंदीमध्ये या सापाला घेऊन असे नाव आहे. बघा केवढूशा जागेत हा बसलेला आहे. हे बघा इकडे तोंड आहे त्याचं, किती मोठा नाग आहे. हे तोंड आहे त्याचं.
ते काय ते
सो चांगला मोठ्या जातीचा एक cobra साप आहे. आई शपथ, ॲग्रेसिव्ह आहे. उन्हाळा म्हणलं की साप सेवच असतात सगळे. हो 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 इंडियन स्पेक्टेकल्ड cobra आवाज करतोय.
त्याला फोन करतो ना. नाग आहे, नाग नाग नागिनपैकी
फोन पाठीमागचा तर डेंजरच आहे बघा.
मी होता, मी दोघं होते.
ते सर म्हणले ते नागिन
बापरे, एवढा विट्या काढला त्यावेळेस हा भेटला, एकदम शेवटी जाऊन बसला होता.
तर
दर्शन झालं सोमवारचं मला.
हा.
दर्शन झालं.
किती भारी आहे. हे बघा कसं सुंदर असं चिन्ह आहे. फन पण किती मोठा आहे त्याचा, खूप असा मोठा आहे. आवाज करतोय, आवाज करून चेतावणी देतोय मला, माझ्यापासून लांब राहा म्हणून. पण शेवटी आपण त्याला वाचवायलाच आलोय तर पकडावं तर लागणारच. आणि त्याचं म्हणणं आहे की पकडू नका. <laughs> ठेवायचं काय मग?
हा?
ठेवायचा म्हणतोय तो पकडू नका
नाही नाही
तिकडे होते अजून येते.
मला. <laughs> चला.
नाही, त्याला सुरक्षित जागेत सोडा, बाकी काय नाही.
हो हो, नाही सुरक्षितच सोडणार त्याला. चुकून आला असेल तर तुमच्याकडे, बाकी काही नाही. चला रेस्क्यू करून घेऊया मित्रांनो. नाव बघा चांगलेच मोठे आहेत आणि अटॅक तर जोरदार करतात हे. विजू भाऊ सेट करा आपली बॅग तिकडे.
सावकाश. खूप मोठा आहे. काही सावकाश. हा,
हा हा, सावकाश सावकाश. ते असेच करणार, अटॅकच करणार, कारण पकडतोय ना आपण त्यांना. अग्रेसिव्ह असतात ह्या दिवसात खूप.
नाही तर सगळ्यात अग्रेसिव्ह आहे.
हा, खूप अग्रेसिव्ह असतात ह्या दिवसामध्ये.
नाही नाही, ते टेक्निक असते ते पकडायचं.
मोठी गाडी.
बरोबर बरोबर, ते बरोबर पकडलं. अहो कॉल चालू आहे तिथं चालू. हा हा ठीक आहे, कॉल करतो म्हटलं ना दादा तुम्हाला. करतो मग, सांगतो तुम्हाला. थांबा तुम्ही. नाही, ट्रेन असते.
मम्मी म्हटलं ना पिवळाच आहे, पिवळाच आहे ना कलर.
नागाचा कलर असाच असतो, गव्हाळी, मातकट
हा
गवळी कलर.
गव्हाळी.
आत पटकन गेलं ना.
धामणीन पण अशीच टाईप असते ना.
नाही, धामणीमध्ये तर 3-4 कलर असतात. नागामध्ये हा गव्हाळी असतो, बऱ्याचदा जास्त डार्क ब्राऊन.
काय नाही करत ते, ते बरोबर पकडतात ते बरोबर त्याला ते आतमध्ये नाही
आताच गेलं बघ हे मागचं अर्ध पाहिलं मी आत गेलं. ते लोकांनी पाहिलं ना बघून जाणार.
बरोबर जाणार.
माझ्याकडे नाही, तिकडे बॅग आहे.
<laughs>
नागाचं असं असतं की थोडी जरी हालचाल दिसली ना त्याला, तो डायरेक्ट फन काढून बसतो, फन काढून बसतो डायरेक्ट असं.
तो प्रोटेक्शन करतोय ना. आणि दर्शन झालं सोमवारचं.
सोमवारचं दर्शन झालं.
<laughs> घ्या. झालं सुरक्षित.
त्याला ती काळी पिशवी आपली, त्याला असं वाटतं इथे लपायला जागा आहे, त्यामुळे तो घुसतो.
हा, लपायला
एवढा मोठा साप नसेल आला आतमध्ये.
हा, कधीच नाही पाहिला, पाहिला पण नाही.
कधीच नाही ना.
हा,
पाहिला म्हणजे आपल्या याला.
मी त्या दिवशी याला पाहिला होता.
हा,
अजून एक आहे त्या पाण्याच्या टाकीच्या तिथं, ते लवकर तो.
चल, ठेव इटा ठेवू नका आता.
नाही नाही, ते काढून घेतो.
जेवढं तुम्ही अडचण नाही ना ठेवणार तेवढं चांगलं.